ज्यावेळेस आम्ही कारगिल लढाईकडे आलो, सकाळी निघलो होतो, संध्याकाळी पोचलो चार वाजता, तर ऑन the spot आदेश भेटला की तुम्हाला हे हे टार्गेट आहे, तुम्ही मूव्ह. एवढे परिस्थिती कारगिलमध्ये डेंजर होती ना की दुश्मन वरती बसलेला होता आणि आम्ही खालून जायचो होतो. जे बी हरकत होते ते दिवसा अजिबात नो मुवमेंट, जे बी रात्रीची मुवमेंट. तर अशा परिस्थितीत ज्यावेळेस आम्ही नजदीक गेलो तर आम्हाला आमचे तीन जवानांचे पाय उडले, एक जाग्यावर गेला, कारण माईनमध्येच पाय पडला. एक मेजर जग्गी साहेब होते, त्यांचा पाय गेलेला आहे आणि तीन जवानांचे हात गेले, पाय गेले, असे ऑन the spot गेले. ज्यावेळेस मी पहिला फोन केला आमच्या आईसाठी, तिच्या डोळ्यातून पहिलं पाणी आलं, बघ कसं आहे तू, काय म्हणजे असं घरची खूप काळजी करत होती. एक कारगिल लढाई अशी होती की ती डिस्प्ले करत होती टी व्हीवरती. त्याच्या अगोदरची लढाई कुठली टी व्हीवरती डिस्प्ले नाही झाली. एक कारगिल लढाई. सियाचीनमध्ये गेलो तर त्यावेळेस आम्हाला असं झालं की मोठमोठे डोंगर भेट आहेतच, बर्फाचेच डोंगर आहेत, अवलांचवरनी बर्फ खाली पडतो आणि त्यात आमचे दोन जवान गाडले गेले होते अक्षरशः. अशी परिस्थिती घडलेली की माणूस तिथं संपलेला आहे, ऑक्सिजनच्या कारणामुळं संपलेला आहे. त्याला आम्हाला आणताना की बॉडी असं खांद्यावरती आणता येत नाही, मग आमच्या ते स्लिपिंग बॅग असायचे, त्या त्या स्लिपिंग बॅगमध्ये आम्ही त्याला करायचो आणि त्याला आम्ही कव्हरिंग करत आणायला लागायचो. एवढे बेकार कंडिशन आहे की ज्यावेळेस सहा महिने राहायचं तिथं आणि वातावरण तसं मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये तुम्ही जरी टमाटर घेतलं तर ती तुम्हाला दगडासारखं लागायचं, अंडं घेतलं तरी दगडासारखं. एवढी कंडिशन खराब होती की हात एवढे थंड पडायचे, रात्रीची सगळी मुवमेंट, दिवसा काही मुवमेंट नाही. आम्ही ज्यावेळेस मी आठवी नववीला शाळेमध्ये असतो होतो आमच्या हायस्कूलमध्ये गावच्या, त्यावेळेस सुट्टीवरती मग एक आमच्या आर्मीतले माणसं अशी येत होती, तर ते आम्हाला बघून आम्हाला तिथली प्रेरणा मिळाली की चला आपण बी देशासाठी आपण बी भरती व्हावं. आणि आम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली मी एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव साली आर्मीमध्ये जॉईन झालो. पॅराशूट रेजिमेंटमध्ये ट्रेनिंग घेतलं आणि दोन हजार सातमध्ये रिटायर झालो. आम्ही पॅराशूट रेजिमेंटमध्ये ट्रेनिंग घेतलेले आहे आणि पॅराशूट रेजिमेंटचं काम म्हणजे विमानातून जंप घेणे. जिथं स्थल सेना, आता आर्मीमध्ये स्थल सेनाच आहे आम्ही, आणि त्यांचं कामच असतं की ग्राउंड वर्क. आता जिथं ग्राउंड वर्कमध्ये आम्ही जाऊ शकत नाही तिथं पॅराशूट रेजिमेंट जंप करून पोचते त्या ऑपरेशनसाठी. आता आम्ही पहिली माझी पोस्टिंग नागालँडला होती. नागालँडला आम्ही जुकामा आमचं एक बेसी म्हणजे युनिटचं बेसिक होतं आणि तिथून आम्ही ऑपरेशन लढत होतो नागालँडला. आणि नागालँडला परिस्थिती एवढी खराब आहे की नागा आणि तिथले लोकल लोकलचं खूप जबरदस्त त्यावेळेस ऑपरेशन, म्हणजे ते त्रास लोकांना, नागा हे आहेत ना उग्रवादी, ते लोकल लोकांना त्रास देत होते. आणि त्यात मग आम्ही जायचो, रात्रीचं आमचं ऑपरेशन असायचं. आणि ते एवढे डेंजर असायचे नागा लोक की जरी आमची कानवाय जायचं असेल ना, कानवाय मीन्स आम्ही जवळजवळ दहा पंधरा अशा गाड्या एकसाथ जायच्या आमच्या, थोड्या अंतर घेऊन, तर ते असे वरती डोंगरावरती झाडावरती लपून बसायचे आणि तिथून आमच्या कानवायावरती अटॅक करत होते ते. लेह लद्दाखला गेल्यानंतर सियाचेन ग्लेशियरला आमचं पोस्टिंग आलं. सियाचेन लेह लद्दाखला तुम्ही नॉर्मल असं जाऊ शकत नाही, तिथं तुम्हाला क्लायमेटेशन शूट करायला लागतं, कारण ऑक्सिजनची लेवल कमी आहे. मग ऑक्सिजनची लेवल कमी असल्यामुळे तिथं कमीत कमी आठ दिवस तुम्हाला असं नॉर्मल ह्याच्यात राहायला लागतं आणि नंतर तुमचं फिजिकल फिट होत जातं ते. आता त्याच्यानंतर आमचं तिथं आठ दिवस ट्रेनिंग असायचं. ग्लेशियरमध्ये तीन प्रकारचे तिथे ग्लेशियर आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड. तर थर्ड ग्लेशियरला आमच्या ट्रा पोस्टिंग आली होती. त्या ग्लेशियरमध्ये तुम्हाला कसं राहायचं, कुठल्या हालातीमध्ये राहायचं, त्याचं ट्रेनिंग आम्हाला आठ दिवस होतं. त्याच्यानंतर आम्ही ट्रेनिंग ट्रेनिंग झाल्यानंतर आम्ही आमच्या पोस्टवरती गेलो. पोस्टवरती अशी परिस्थिती की सहा बाय सहाचं एक बँकर असायचं, त्यामध्ये आम्ही पाच माणसं असायचो. तिथं आम्हाला फक्त म्हणजे फक्त बर्फच दिसायचा, कुठलं डोंगर, डोंगराचे बर्फ, झाड नाही तुमचे काही कोळे, फक्त पक्षी दिसणार आणि डोंगराचे बर्फ दिसणार, बाकी काय. अशा अवस्थेत आम्ही सहा माणसं एकाच ठिकाणी सहा महिने राहायचं. आणि असे एक पोस्ट आहेत तिथं की तिथं सहा महिने कटअप असतं. ज्यावेळेस तुम्ही नह सप्टेंबरला तुमचं राशन रस्ता बंद होतो, सप सप्टेंबरच्या आत तुम्हाला त्या राशनमध्ये तुमचं सगळं सप्लाय बंद होते. त्याच्या अगोदर सगळी सप्लाय तुमच्या पोस्टमध्ये राशन जेवणा खाण्याचं ते भरून ठेवायचं असतं. आता तिथं कसं आहे की तुम्हाला फायरिंग नाही, बंदुकीचं फायरिंग नाही, पण वरनी जे अटॅक होतो ना, आर्टलरी म्हणा, बोपर्स म्हणा, त्याचं त्याचा भीती आहे ज्या. आणि तिथं डेली संध्याकाळचं फायरिंग असतं, डेली, एक दिवस जात नाही. संध्याकाळी चार वाजले की तिकडचं पाकिस्तान स्टार्ट करतं, आपण इंडिया बोपर्स बोपर्स स्टार्ट. आपल्याकडं बोपर्स असल्यामुळं आपली पाकिस्तान तिथं दबू नये त्या थर्ड ग्लेशियरला तरी.
आता त्या कंडिशनमध्ये आम्हाला ज्यावेळेस कटअप पोस्ट होतो आणि लाईन आमच्याकडे फोन त्यावेळेस नव्हतेच. फोन जरी करायचे म्हटलं तर तिथं लाईन टाकलेली असती आणि इंटरनल आपलं फिरवायचं, तिथं ते पोस्टवर दुसऱ्या तेवढाच उचलणार, तेवढंच कनेक्शन आमचं. पण त्यावेळेस कसं असतं, ज्यावेळेस बंब पडतो ना तर ती वायर बी तुटलेली असते, मग कनेक्शन सगळं संपलेलं असतं. घरून येणारी लेटर ते आम्हाला सहा सहा महिने भेटत नव्हती. पण तिथं जे एक आमच्याकडं एक डॉग होता, डॉग, त्याच्या गळ्यामध्ये आम्ही पत्रे म्हणा काय त्याच्या पिशवीत टाकायची, तो तिथभर नेत होता, तिथून ते काय याचे आणायचे ते. म्हणजे अशी परिस्थिती, म्हणजे एवढे बेकार कंडिशन आहे की ज्यावेळेस सहा महिने राहायचं तिथं आणि वातावरण तसं मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये तुम्ही जरी टमाटर घेतलं तर ती तुम्हाला दगडासारखं लागायचं आणि तुमचं अंडं घेतलं तरी दगडासारखं. एवढी कंडिशन खराब होती की हात एवढे थंड पडायचे, रात्रीची सगळी मुवमेंट, दिवसा काय मुवमेंट नाही, सगळी रात्रीची मुवमेंट, दिवसा. आणि अशा परिस्थितीत जर एखादा माणूस काय त्रास झाला तर क्लायमेटेशन खराब, हेलिकॉप्टर येत नाही. मग अशा अवस्थेत आम्हाला अशी परिस्थिती घडलेली की माणूस तिथं संपलेला आहे, ऑक्सिजनच्या कारणामुळं संपलेला आहे. त्याला आम्हाला आणताना की बॉडी असं खांद्यावरती आणता येत नाही, मग आमच्या ती स्लिपिंग बॅग असायची, त्या त्या स्लिपिंग बॅगमध्ये आम्ही त्याला करायचो आणि त्याला आम्ही ह्याच्यात आणायला लागायचं, कवरिंग करत आणायला लागायचं. एकाने मागं उचललाय, एकाने पुढं उचललाय, असं हेलिकॉप्टर बी येत नाही काय काय ठिकाणी असं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये दिवस काढलेले. तिथं डेंजर परिस्थिती आहे एका जवानासाठी काढायसाठी. तर पाणीच नाही. आम्ही ज्यावेळेस ज्या परिस्थितीमध्ये गेलो होतो, जे ड्रेस घालून गेलो होतो तेच सहा महिने ड्रेस घालून परत माघारी आलो, एकच ड्रेस. कारण तिथं क्लायमेट म्हणजे तुम्ही चेंज करू शकत नाही, मायनस डिग्रीमध्ये आहे तिथं, फक्त तुम्ही दाढी बनवू शकत नाही, तिथं तुम्ही फक्त ब्रश करणे आणि गरम पाणी. ते तिथं आम्हाला राशन फक्त फ्रुटी, मॅगी, राशन खूप भेटतं, तुमचे काजू बदाम हे सगळे भेटते, पण तुम्ही खाऊ शकत नाही तिथं, कारण भूकच लागत नाही. पाणी पिऊ शकत नाही, कारण पाणी बर्फाचं पाणी आहे आणि पाणी तुम्ही जरी बर्फ गरम करून जरी ठेवलं तरी पाणी परत बर्फ होतं ते. मग त्यासाठी फ्रुटी आहेत तिथे, गव्हर्नमेंटने तिथे फ्रुटी वेगवेगळ्या क्वालिटीच्या फ्रुटी पाठवल्यात. सियाचीनमध्ये गेलो तर त्यावेळेस आम्हाला असं झालं की कधीच असं वाटलं नव्हतं की इथं बेसिकला पाकिस्तानचे हे येणार आहे, म्हणजे पॉईंट की अटॅक होईल तिथं. तर तशा परिस्थितीत आम्हाला असं झालं की आमचे ज्यावेळेस लोक गेले तिथं, म्हणजे आमच्या पोस्टवरती, तर तिथं परिस्थिती अशी होती की मोठमोठे डोंगर भेट आहेतच, बर्फाचेच डोंगर आहेत. तर आपल्याकडं वादळ म्हणतात, पण तिथं अवलांच म्हणतात. अवलांचवरनी बर्फ खाली पडतो आणि त्यात आमचे दोन जवान गाडले गेले होते अक्षरशः. मग त्यातनी एक तर संपला शोधत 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 आणि एक आम्हाला जिवंत सापडलेला होता. म्हणजे अशी परिस्थिती तिथं अवलांच येतात, जेवढे मोठमोठे डोंगर असतात तिथं अवलांच येतं. अवलांच आलं म्हणजे बर्फ सगळा खाली येतो आणि त्यात आपण त्यात दबून जातात आपली माणसं. त्यावेळेस आपला पहिला आम्हाला तो अनुभव आला की दोन माणसं आमच्या अवलांचमध्ये गेली होती. एक असाच कंडिशन आमची झाली होती की रात्रीचा आम्हाला आठ वाजता मेसेज आला खालून की संध्याकाळी आपले सकाळी सहा वाजता तुम्ही इथं हजर. आम्हाला आमच्या बेसिक बेस ग्राउंडला आम्हाला पूर्ण एक आपलं एक तर सामान इकडं तिकडं विखुरलेलं असतं, सहा महिने राहतो, सामान क्लोज करून आपण पूर्ण रात्र आम्ही चालत आलो होतो. म्हणजे तिथं गाड्याचं काय मतलबच नाही, पूर्ण रात्र खाली बेसला पोचलो. सकाळी सहाला आम्हाला ऑर्डर आली, सकाळी सात वाजता तयार हो जाओ, शिव साहब का आपका इंटरव्ह्यू है. जो की आमच्या दाड्या बिड्या सगळे ती त्यावेळेस आपापलंच करायचं ना. आता डेली दाढी केलं म्हणजे ते हे होतं, पण ते मग एक दुसऱ्याचे हे करून सगळं सहा महिन्याची दाढी म्हणजे एवढी येते ती, मग ते सगळं एक दुसऱ्याचे करून मदत करून ते केलं. आणि सहा वाजता इंटरव्ह्यू, सात वाजता इंटरव्ह्यू नाही काय नाही, सगळं ऑर्डर आली, गाडी लागलेली आहे आणि मूप गाडीमध्ये. कारगिल युद्ध सुरू झालं होतं त्यावेळेस.
ओके.
मग कारगिल युद्धाकडं आता तिथे ट्रक लागलेले आहेत, जेवणाचं काय नाही, पूर्ण रातभर चालत आलेले आम्ही. सकाळी आलो, आंघोळ केली नाही काय केली, तोंड ब्रेक धुतलं, नाश्ता केला की परत तिकडं मूप. पण अशा परिस्थितीत आमच्याकडे जे राशन होतं तर तिथंच आमची बेसला लोकं होती, त्यांनी आम्हाला पटापट राशन आपलं भरलं. राशन म्हणजे काजू बदाम जे बी आहे ते भरलं, चॉकलेट बिकलेट तिथं डेअरी मिल्क हे भरपूर होते, ते दिले आणि आम्ही मूप. ज्यावेळेस आम्ही कारगिल लढाईकडे आलो, सकाळी निघलो होतो, संध्याकाळी पोचलो चार वाजता, की आम्हाला तिथं ऑन the spot आदेश भेटला की तुम्ही तुम्हाला हे हे टार्गेट आहे, तुम्ही मूप. आमच्या संग तीस जवान आणि एक मेजर साहेब होते. मेजर साहेबांनी रिक्वेस्ट केली की सर माझे जवान खूप थकून आलेले आहेत, तुम्ही थोडंसं एक अर्धा तास जवानांसाठी द्या, त्याच्यानंतर आम्ही पुढची वाटचाल करतो. नाही आम्हाला ते बोलले नाही, देशावर एवढं मोठं संकट आलं आहे, तुम्हाला आराम बिराम काय नाही, तुम्ही निघा. त्यावेळेस आम्ही लगेच मूव्ह केला आणि त्याच्यानंतर तिथं आम्हाला एवढं परिस्थिती कारगिलमध्ये डेंजर होती ना, की दुश्मन वरती बसलेला होता आणि आम्ही खालून जायचो होतो. जे बी हरकत होते ते दिवसा अजिबात नो मुवमेंट, जे बी रात्रीची मुवमेंट. अगर तुम्हाला सकाळी पाच वाजता उजेड व्हायच्या आत तुमचं हे तुमची पोझिशन घेऊन बसायचे, कारण एकदा जर तुम्ही थोडीशी हालचाल केली तर वर बसलेला दुश्मन तो ठोकणार आहे तुम्हाला. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला दिवस काढायला लागत होते. मस्त तुम्ही पोझिशन घेऊन बसलाय, तुमच्याकडे पाण्याची बॉटल संपलेली, समोरून झरा चाललेला आहे, बा बाजूला झरा चाललेला, पण पाणी पिऊ शकत नव्हतो आम्ही, कारण अशी कंडिशन आम्हाला होती. पाणी प्यायला गेलं तर वरनी ठोकतोय तो, अशी परिस्थिती होती. मग अशा अवस्थेत आम्ही तिथं कारगिल लढाई चालू झाली होती. आणि तिथं एक परिस्थिती खराब होती की आपलंच गव्हर्नमेंट अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होते त्यावेळेस. त्यावेळेस आम्हाला आम्ही लाहोरपर्यंत पोहोचली असती फौज आपली, परंतु अटल बिहारी वाजपेयी सरकारने सांगितलं दहा दिवस थांबा, कारण पाकिस्तान पांढरा झेंडा दाखवला की थांबा, आम्ही आमचं माघारी जात आहे. पण त्या दहा दिवसाच्या पिरियडमध्ये त्याने त्याच्या त्या बँकरच्या आसपास माइन पेरली, माइन असते माइन पेरली ती. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला म्हणजे ते परत ते काय दहा दिवसांनी काय केले नाहीत, परत फायरिंग सुरू झाले, हे झाले. मग अशा परिस्थितीत आम्हाला त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस अटॅक करायला जातो ना, अटॅक करायचं म्हणजे काय, तिथं बंदूक चालत नव्हती, तिथं वरून आर्टलरीचे बम जात होते, आम्ही खालनी मुवमेंट करत होतो आणि ज्यावेळेस नजदीक पॉईंट येत होता तेव्हा आम्ही धावा करत होतो. तर अशा परिस्थितीत ज्यावेळेस आम्ही नजदीक गेलो तर आम्हाला आमचे तीन जवानांचे पाय उडले, एक जाग्यावर गेला, कारण माईनमध्येच पाय पडला ना. एक मेजर जग्गी साहेब होते, त्यांचा पाय गेलेला आहे आणि तीन जवानांचे हात गेले, पाय गेले, असे ऑन the spot गेले. अशा परिस्थितीत कारगिल लढाई बी झालेली आहे. माझा एक मित्र आहे एन डी पवार म्हणून, कोकणातला राहणार आहे, चिपळूण साईडचा. कारगिल लढाई संपली आणि आम्ही लढाई संपली घोषित झाल्यानंतर आम्ही आमच्या बेसिक ग्राउंडला म्हणजे बेसिक यायला आलो. तर परत आम्हाला तुर्तुक साईडला पाठवलं, ते ग्लेशियर साईडलाच आहे त्या साईडला. त्यावेळेस तो पोस्टवरती अशी पर परिस्थिती होती की तिथं पाणी प्यायला भेटत नव्हतं. खालून पाणी जर्किनमध्ये वीस लिटरच्या जर्किन घेऊन जायचं आणि तिथं पोचवायचं. आणि कमीत कमी जायला दोन तास लागायचे, यायला एक तासात यायचं होतं माणूस, कारण येताना काय प्रॉब्लेम नाही पण जाताना प्रॉब्लेम. तो माणूस येताना त्याचा पाय जे स्लिप झाला ते जवळजवळ दोनशे फूट खाईमध्ये गेला, त्याची उडलीच त्याची ही. मग तसाच हे झाला. परत दुसरा एक असा माणूस झाला की आमचे जग्गी साहेब आहेत, त्यांचा बी पाय गेला आणि आग्र्यातली दोन लोक आहेत ती ऑन the spot त्यांना फायरिंगमध्ये उडवले गेले. ज्यावेळेस कारगिल लढाई संपली, ज्यावेळेस संपलं त्याच्यानंतर आम्ही लेहमध्ये आलो. त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की चार चार माणसं आमची पाठवत होती. त्यावेळेस एस टी डी होते, लँडलाईन नंबर होते, मोबाईल नंबर बी एक दहा एखादा असेल, पण एस टी डी चालायचे कॉल. मग ते आम्हाला चार माणसं पाठवायची लेहमध्ये, सिटीमध्ये जावा तुम्ही फोन करून या. ते चार आले की परत दुसरी पाठवायची चार. एक माणूस गेला म्हणजे अर्धा अर्धा एक एक तास सोडायचाच नाही फोन. ज्यावेळेस मी पहिला फोन केला आमच्या आईसाठी, तिच्या डोळ्यातून पहिलं पाणी आलं, बघ कसं आहे तू, काय म्हणजे असं. घरची खूप काळजी करत होती. एक कारगिल लढाई अशी होती की ती डिस्प्ले करत होती टी व्हीवरती. त्याच्या अगोदरची लढाई कुठली टी व्हीवरती डिस्प्ले नाही झाली, एक कारगिल लढाई झालेली. आतलीच लढाई दिवस म्हणजे असतेच, डेली लढाई असते आतली, जे आपल्याच लोक आपल्या सैनिकाला या आपल्या गावातल्या म्हणजे त्या त्या लोकलच्या पब्लिकला त्रास देते, ती एक लढाई चालूच असते की उग्रवादी इंडियामध्ये आहेतच की. मग त्यासाठी ज्यावेळेस आम्हाला खबरी येतात, खबरी देणारे असतात आमच्याकडं, तर ते आम्ही पेट्रोलिंग चालूच असतं आमचं, डेली रात्रीचं पेट्रोलिंग असतंच. कारगिल नंतर आग्र्याला आलो ना, आग्र्यानंतर आम्हाला जम्मू काश्मीर अनंतनाग सेक्टरला आम्ही गेलो. अनंतनाग सेक्टर एक असं आहे की डेंजर पोझिशन आहे ते. तिथले लोकल पब्लिक आहे ना, त्या लोकांना सपोर्टेड करतात, आर्मीवाल्यांना सपोर्ट, कारण त्यांची बी चूक नाही. कारण आर्मी गेली म्हणजे किती दिवसासाठी जाते, एक राऊंड मारून आली, परत ते लोकल लोक जे उग्रवादी आहेत तेच आहेत ना त्यांच्या, त्यामुळे ते घाबरतात उग्रवाद्यांना. तर आम्हाला अशी अनंतनाग सेक्टरमध्ये अशी परिस्थिती झाली की आम्हाला खबर येत होत्या, खबरी असायची आमची बी की आज सर ह्या गावामध्ये अशी अशी खब उग्रवादी येतात, मग ते असे क्लोज होते आणि तिथं असा असा त्रास होतो. मग आम्हाला अशी एक न्यूज मिळाली की तिथं त्या गावात आम्हाला पाच सात उग्रवादी येतात. मग आम्ही रात्रीचं मुवमेंट आमची जास्त, रात्रीचं आम्ही गेलो. रात्रीचं गेल्यानंतर सकाळी गाव गावात येईन, आता तिथं आमच्याबरोबर जातो म्हणजे आम्हीच जात नाही, आम्ही आमच्याबरोबर एक तिथला लोकल माणूस असतो लँग्वेजवाला. मग आम्ही जसं गावात एंट्री करायच्या अगोदर पहिलं जे घर लागलं त्या घरचा दरवाजा वाजवला आणि त्यातल्या एका माणसाला उचलला आम्ही, आणि उचलला आणि आमच्याबरोबर घेऊन चल म्हणलं. ह्या गावचा जो मेन आपण म्हणतो गावचा पोलीस पाटील सरपंच, पण तिथं गाव बुड्डा बोलतात. गाव बुड्डा कोण आहे? मग गाव बुड्ड्याला घर कुठे आहे? तर हे गाव बुड्ड्याकडे गेलो, त्याला घेतला, चल हमको जाना है उधर मस्जिद खोल के दे. आपल्याकडे ग मंदिरं असतात, तिकडं मस्जिद आहेत. मग मस्जिद खोलून दिली आम्हाला. तीन माळ्याची मस्जिद होती.
तर मस्जिदमध्ये जे बी आता आम्ही रात्री सकाळी आम्ही पाच वाजता पोचलेले त्या मस्जिदमध्ये, तर आम्हाला दिवस काढायचा आहे, म्हणजे तिथं सगळी सोय, ते एक मंदिरच आहे ना, मग त्याशा अवस्थेत आम्ही जुते बी आमचे बाहेर ठेवले होते आणि त्यांच्या संस्कृती आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण गेलो होतो तिथं. तिथं गेल्यानंतर आम्ही आमचे एल एम जी बिल एम जी जे बी एल एम जी हे डिप्लॉय केले आणि चौक होता, त्या चौकमध्ये संध्याकाळी चार वाजता त्यांचा येणं सुरू होतं. चार उग्रवादी आले. आल्यानंतर त्यांच्या आता त्यांना माहिती आहे का आम्ही इथं मस्जिदवरती आहे म्हणून, त्यांना काय माहिती, ते त्यांच्या मस्तीमध्ये होते. चार आले, त्यातला एक गेला, परत दोन आले, परत असे आठ लोक झाले क्लोज. आठ लोक झाले की म्हटले चला आता हे बी निघून जातील, चला आपण आपलं कारवाई करूया. मग आम्ही आमचा एक सुभेदार युधवीर संघ साहेब होता हरियाणाचा, ते आम्ही दोघं पुढं, युधवीर साहेब आमच्या मागं, एक एल एम जी हिकुंडी लागलेली, एक एल एम जी हिकुंडी लागलेली. आणि युधवीर साहेबांनी आम्हाला ब्रिफिंग असं केलं की आम्ही ज्यावेळेस मागं अंगठा दाखवेल तेव्हा सगळ्यांनी अटॅक फायरिंग करायचं एक साथ. मग आमचं असं एक त्या ह्याला मस्जिदीला कुंपण होतं, त्या कुंपणाचा आड घेत आम्ही आड घेत पुढं गेलो, बिलकुल पिन पॉईंटला गेलो. पिन पॉईंटला गेल्यानंतर त्यांना काय माहीत नाही हे कोण आहे, कारण आमचं ते ड्रेसच तसा असायचा, फेरन, दाढी वाढलेली, टोपी तशी घातलेली आहे, त्यांच्याच वेशमध्ये आम्ही असायचो. आणि फेरनच्या आतमध्ये एक आमच्याकडे ए के फोर्टी सेवन असायचे ते. मग ते आम्ही युधवीर साहेबांनी सगळ्यांनी असं ओके केलं की अटॅक सुरू, एकसाथ अटॅक झाला की तिथं सहा उग्रवादी एकसाथ ऑन the spot मारले गेले आणि एक पळून गेला. आता एक पळून गेला तर सर्चिंग करायचं, सर्चिंग कसं करायचं, कारण गाववाले ते सपोर्ट करतात त्यांनाच, त्यामुळे सर्चिंग. आणि गाववाल्यांनी एवढा कलवा केला, खूप कलवा केल्यानंतर मग आम्ही आमची मेन मेन पॉवर बोलवून घेतली. मेन पॉवर आली आणि ती बॉडी आम्ही पोलीस लोकल पोलिसाच्या हात हवाली केली आणि आम्ही ऑपरेशन हे करून आलो. अशा प्रकारचे ऑपरेशन चालतात. अनंतनाग सेक्टरमध्ये होतोच त्यावेळेस अशीच परिस्थिती झाली होती की आम्ही एक ऑपरेशनमध्ये गेलो, आम्हाला सांगितलं तिथं जावा, ऑपरेशन सर्च करा. तिथं गेलो तर मेंढपाळ दिसले आम्हाला, कोण उग्रवादी दिसला नाही. मग आम्ही साहेबांना, आमच्या कॅप्टन आपला मेजर बिष्ट साहेब होते, त्यांना कॉलिंग करून सांगितलं तिथं काय फोन बिन नाही आपल्या इथे लोकल. सर आम्ही अजून ॲडव्हान्स करतो. ठीक आहे बोला जाओ, उन्होंने भी हमको आदेश दिया जा सकते आप जाओ. आम्ही पुढं गेलो तर आम्हाला अचानक त्या झोपडीत, बरं थकलेले लोक होते, अचानक आम्हाला त्या झोपडीमध्ये उग्रवादी हत्यार घेऊन बसलेला होता. त्याने फायरी खोललं आणि दुसरा जंप केले नाही, निघून गेला जग जंगलामध्ये. जंगलामध्ये गेला गेला ना, परत त्या ज्याने आम्ही पकडलं होतं त्याला घेऊन आलो. तो माणूस असा डेंजर होता की ते कधीच आम्हाला खरं सांगत नव्हते की आमचा कॅम्प कुठं आहे, किती लोक येते, कधीच. फक्त घेऊन जाणार आम्हाला, चलो पूर्ण रात चालायचं तिथं, सर नाही निकल गई असं. मग आम्ही त्यांच्या कोणी काढायसाठी एवढे मारायचो, आम्ही त्यांना खूप मारायचो. तो बहाणा करायचा. शेवटी आम्ही काय केलं, मला माझीच ड्युटी होती, ठीक आहे, आठ ते दहा ड्युटी होती पेट्रोलिंगची आतलीच. मग त्यावेळेस त्यांनी उलटीचा बहाणा केला की मला उलटी येते. मग मी बोललो, अरे क्या हो रहा है रे, आणि क्या हो रहा है होते की दुसरा एक त्याच्याकडं त्याचा हे होता म्हणजे संत्री, त्याला त्यांनी धक्का मारला. संत्री म्हणजे त्याच्या जे आमची ड्युटी देतात ना त्याला संत्री म्हणतो. त्याला धक्का मारला आणि तो पळत सुटला. पळत सुटला की कॅम्पमध्ये कुणालाच काय माहीत नाही काय चाललंय ते, कारण सगळे आपापल्या व्यस्तेत होते, ड्युटी हे चाललेले हे. अचानक मला कुठलाही काय फायरिंगचा कुणाचा आदेश नाही, काय नाही. मी उठत चालली गोळीन धाड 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 फायरिंग केलं, त्याचे जागेवर ऑन the spot गेला तो. हा आमचा दोन हजार तीनमध्ये आम्हाला चारमध्ये संबंध आला की साऊथ आफ्रिकेला यू एनमध्ये आमचं युनिटचे सिलेक्शन झालं. सिलेक्शन गव्हर्नमेंटच करतं. आमच्या युनिटला चार सायटेशन भेटलेली होती. मग आमचे नंबर, आमच्या युनिटचा नंबर पडल्यानंतर आम्हाला साऊथ आफ्रिकेसाठी, कांगो ह्या देशासाठी आम्हाला पाठवलं गेलं. तिथं बी खूप गरीब देश आहे, तिथं एवढा गरीब देश आहे की फक्त अन ह्याच्यासाठी प्रॉब्लेम आहे. आणि तिथं दोन देशामध्ये भांडण आहे. एक रेवंडा म्हणून एक रेवंडा येतो आणि हे आपला कांगो. कांगो खूप गरीब देश आहे. मग त्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंट पाठवतं की बाबा जावा तिथं, तिथं गव्हर्नमेंट नाही आहे, प्रशासन काय नाही. मग तिथले जे नवीन मुलं आहेत त्यांना थोडंसं मोटिवेट करा. मग तिथं आम्ही जायत ऑपरेशन, तिथं बी लढाई झाली आमची. कांग तिथं रवंडेवाले आर्मी आली, त्याच्यानंतर आमचा अटॅक झाला त्यांच्याशी, त्यांच्याशी फायर झाले. अशी परिस्थिती. पण आम्ही जे मोटिवेट करत होतो कॉलेजच्या मुलांना, यंग मुलांना, त्यांच्या स्पर्धा ग घडवणे, त्यांना सांगणे, लेक्चर करणे की बाबा कसा देश चालवायला पाहिजे, काय करायचं, ते आम्ही तिथं जाऊन केलेले.